जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. या हरिपाठातील 14वा अभंग सुरू आहे. काल हा अभंग बघत असताना आपण मुख्यत्वे करून नामदेव महाराज आपल्याला परमार्थाची घाई करायला का सांगतायत हे बघितलं आणि आपली परमार्थाची का घाई होत नाही हेही पाहिलं. भगवंताच्या प्राप्तीसाठी आपलं अंतःकरण तळमळत नाही ही वस्तुस्थिती आहे. मायेची आपल्याला कशी गोडी असते आणि भगवंताच्या बाबतीत आपण कसे निर्धास्त असतो, म्हणजे परमार्थ घडला तर घडला, नाही तर नाही, अशा वृत्तीनं आपण राहतो. याउलट नामदेव महाराज आपल्याला नको नको माया सांडी लवलाह्या म्हणून सांगतात, ही भूमिका आपण पाहिली. मायेचा त्याग करायचा किंवा मायेला सांडायचं हे एकदा ठरलं आणि भगवंताचा अनुभव जवळ करायचा याचा एकदा निश्चय झाला की नामाशिवाय अन्य काहीही पर्याय नाही. रामनाम म्हणे तुटेल बंधन, भवबंध मोचन एक्या नामे, असं नामदेव महाराज म्हणतात. या नामामुळंच आपलं भवाचं जे बंधन आहे ते तुटणार आहे असा त्यांचा विश्वास आहे. आता आपण हा विषय ते पुढे कुठल्या प्रकारे मांडतायत ते पाहूया. ते म्हणतात, स्मरता पतित उद्धरेल यथार्थ, नाम हाची स्वार्थ तया झाला. जे पतित असतात ते भगवंताच्या स्मरणानं उद्धरतात असं ते इथं म्हणतायत. पतित म्हणजे पापी आणि पापी म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊया. व्यवहारामध्ये आपण पाप आणि पुण्य या संकल्पना मांडतो. याची साधी आणि सोपी व्याख्या अशी की पुण्य परोपकार पापते परपीडा. दुसऱ्यांना आनंद मिळेल, सुख समाधान मिळेल अशा पद्धतीचं वर्तन म्हणजे पुण्य, आणि दुसऱ्यांना काही त्रास होईल शारीरिक, मानसिक, आर्थिक कुठल्याही पद्धतीचा असं वर्तन म्हणजे पाप. पण या सगळ्या व्यावहारिकदृष्ट्या व्याख्या झाल्या, या इथे लागू पडत नाहीत. याचं मुख्य कारण म्हणजे पाप करणारी व्यक्ती नामाने पवित्र होते याचा बहुतांश वेळेला गैरअर्थ घेतला जातो. नाम म्हणजे पाप करण्याचं लायसन्स नव्हे. तुम्ही पाप करावं आणि भगवंताचं नाम घ्यावं म्हणजे केलेलं पाप धुवून जातं असा अर्थ इथे नव्हे. म्हणूनच पातकी किंवा पापी म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी पुण्य म्हणजे काय हेही समजून घेतलं पाहिजे.
भगवंताचं नाम हेच खरं म्हणजे पुण्य आहे आणि भगवंताच्या नामाचा अभाव हेच खरं पातक आहे. जन्माला आल्यानंतर आपण हळूहळू देहबुद्धीच्या संस्कारामुळे आपला देह म्हणजेच मी असं घट्टपणे मानत राहतो. आपल्या अंतःकरणात हा भाव अगदी दृढ होत जातो. जो व्यक्ती आपल्या देहाला मी समजतो तो पातकी आणि जो आत्म्याला मी समजतो तो पुण्यवान. देहाला मी समजतो याचा अर्थच ज्याची देहबुद्धी घट्ट तो पातकी आणि ज्याची आत्मबुद्धी दृढ तो पुण्यवान. नामदेव महाराज म्हणतायत भगवंताच्या नामानं पातकी उद्धरतात, म्हणजेच नामाच्या अनुसंधानाने देहबुद्धीची आत्मबुद्धी होते असं नामदेव महाराज इथं सांगतायत. आता हा प्रवास लांबचा आहे आणि या प्रवासामध्ये मुख्यतः आपण देहबुद्धीमध्ये आहोत या जाणीवेला महत्त्व आहे. पुष्कळ वेळेला आपल्याला हे माहीतच नसतं की आपल्याजवळ देहबुद्धी नावाचा प्रकार आहे. सत्संगतीमध्ये गेल्यानंतर हे समजतं की आपण देहबुद्धीमध्ये अडकलेलो आहोत. कधीकधी सद्ग्रंथांच्या वाचनानेही याची उकल होते, पण मुख्यत्वे करून सत्संगतीमध्येच याचा मार्ग सापडतो. आपल्या दोषांची जाणीव संत सहवासामध्ये होते. आपण आजपर्यंत जे सुखदुःखाचे हेलकावे भोगत असतो ते केवळ मी म्हणजे देह आहे या कल्पनेनेच भोगत असतो. खरं म्हणजे आत्मसुखाचा आणि चिरकाल टिकणाऱ्या आनंदाचा साठा आपल्या जवळच आहे. आपणच आनंद स्वरूप आहोत. पण असे असूनही आपण स्वतःला देह मानल्यामुळे आपण सुखदुःखांमध्ये अडकतो. म्हणजे सच्चिदानंद स्वरूप असा आत्मा असून आपण देह मानलं स्वतःला, हेच खरं पाप घडलं आणि म्हणून आपण पतित झालो. असे जे पतित आहेत ते भगवंताच्या स्मरणानं उद्धरतात असा विषय नामदेव महाराज मांडतायत. विचार करण्याची गोष्ट ही आहे की आपण आपल्या देहाला मी का मानायला लागलो? हा देह म्हणजेच मी ही समजूत आपली दृढ कशामुळे झाली? तर याचं उत्तर आहे जन्मोजन्मीच्या संस्कारामुळे. आजपर्यंत घडलेल्या प्रत्येक जन्मामध्ये आपण याच भावनेने राहिलो की हा देहच मी आहे. gondavalekar maharaj म्हणतात, देहच मी या अनुसंधानामुळे आपली देहबुद्धी बळकट झाली, तशीच आत्माच मी या अनुसंधानामुळे आपली आत्मबुद्धी बळकट होईल.
हे जे अनुसंधान आहे की आत्मस्वरूप म्हणजेच मी आहे, हेच खरं म्हणजे नामाचं स्मरण आहे. स्मरता पतित उद्धरेल यथार्थ असं जेव्हा नामदेव महाराज म्हणतात तेव्हा ते आपल्याला हेही सांगतात की तुझ्या आत्मस्वरूपाचं स्मरण तू ठेव, म्हणजेच तुझं हे पाप, पाप म्हणजे देहबुद्धीचं पाप नाहीसं होईल. मी म्हणजे हा देह नसून मी म्हणजे सच्चिदानंद स्वरूप परमात्माच आहे, या बोधावरती येणं अत्यंत गरजेचं आहे. नामामध्ये सुद्धा हाच बोध आहे. श्रीराम जय राम जय जय राम म्हणा अथवा श्री गुरुदेव दत्त म्हणा किंवा श्रीकृष्ण शरणम मम म्हणा, नामाचा बाह्याकार काहीही असला तरी नामामध्ये मुख्यतः हेच सांगणे आहे की ते श्रीकृष्ण स्वरूप हेच तुझे स्वरूप आहे, ते दत्तात्रेय स्वरूप हाच खरं म्हणजे खरा तू आहेस. श्रीराम जय राम जय जय राम हे ज्याचं नाम आहे तो नाम आणि तू यामध्ये भेद नाही. नामाच्या अशा अनुसंधानामुळे जो नामाशी आणि ज्याचं नाम आहे त्या भगवंताशी एकरूप होऊन जातो तोच खऱ्या अर्थानं उद्धरतो. एक लक्षात घ्या, जोपर्यंत आपल्याजवळ देहबुद्धीचा लेशमात्रही शिल्लक आहे तोपर्यंत आपला उद्धार शक्य नाही. कारण वासना देहबुद्धीच्या आधाराने वर्तन करते. किंबहुना gondavalekar maharaj तर एके ठिकाणी देहबुद्धीलाच वासना असंही म्हणतात. आपला जन्म हा वासनेमुळेच होत असतो. त्यामुळे जोपर्यंत देहबुद्धीचा एकही कण शिल्लक आहे तोपर्यंत आपला उद्धार शक्य नाही. आपल्यावर या देहबुद्धीचा पगडा अखंडत्वानं आहे, त्यामुळे त्या सापेक्ष आपलं वर्तन होतं. आपल्याला आपल्या देहबुद्धीच्या चष्म्यातून पाहण्याची सवय झालेली असते. मी माझे, तू तुझे असा भेद त्यामुळे निर्माण होतो. यालाच स्वार्थ असा शब्द आहे. माझ्या स्वार्थानेच मी वागत राहतो, हा या देहबुद्धीचा दोष आहे. या स्वार्थाला ओलांडण्याची बुद्धी आपल्याला कदापि होत नाही. आपल्यापुरतं तेवढं आपण पाहतो आणि बाकीच्यांचा फारसा विचार करत नाही. नामदेव महाराज मात्र याच्या उलट असलेली स्थिती सांगतायत. नाम हाची स्वार्थ तया झाला असं ते म्हणतात. म्हणजे जो भगवंताच्या नामामध्ये बुडून जातो त्याचा नाम हाच स्वार्थ होतो. आत्ता आपली अशी अवस्था नाही. आत्ता आपली देहबुद्धी हाच आपला स्वार्थ आहे किंवा आपल्या देहबुद्धीमुळेच आपण स्वार्थी आहोत.
नामाचा स्वार्थ होणे याचा अर्थ देहबुद्धीची जागा भगवंताच्या नामानं घेणे. हे समजण्यासाठी आपण आपला स्वार्थ कशा पद्धतीनं प्रगट होतो हे बघणं गरजेचं आहे. आपला स्वार्थ आपल्या दृष्टीतून प्रगट होतो. प्रत्येक कर्मामध्ये, प्रत्येक घटनेमध्ये आपली स्वार्थदृष्टी असते. आपलेपणा असतो आणि माझेपणाही असतो. gondavalekar maharaj स्वार्थीपणाचे तीन मार्ग सांगतात: शारीरिक, मानसिक आणि वाचिक. आपल्या देहाला कष्ट न होणे याची काळजी घेणे हा शारीरिक स्वार्थ झाला. आपल्या मनाप्रमाणेच घडावं अशी वासना ठेवणे हा मानसिक स्वार्थ झाला. आणि आपल्या म्हणण्याला किंमत दिली जावी, मान दिला जावा हा वाचिक स्वार्थ झाला. अशा पद्धतीनं आपण अखंड स्वार्थी वर्तन करत राहतो. जिथे कुठे आपल्याला शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक त्याग करण्याची वेळ येत असेल तिथून आपण हात आखडता घेतो. आपण आपल्यापुरता विचार करून मागे फिरतो. आपल्यापासून वेगळी असणारी प्रत्येक व्यक्ती, वस्तू ही परकेपणाने पाहण्याची आपली दृष्टी असते. हा जो आपला सगळा स्वार्थ दोष आहे त्याचं मूळ खरं म्हणजे आपली देहबुद्धी आणि आपला अहंकारच आहे. पण जो साधक भगवंताच्या नामामध्ये बुडून गेलेला असतो त्याची दृष्टीच अशी नसते. त्याची दृष्टी भगवन नामाने पवित्र झालेली असते. त्याला भगवंताच्या नामाचं अस्तित्व सर्व ठिकाणी जाणवतं. त्यामुळे आपल्यामध्ये आणि समोरच्या व्यक्तीमध्ये व्यक्ती म्हणून काहीही भेद नाही या ज्ञानापर्यंत त्याची दृष्टी गेलेली असते. शारीरिकदृष्ट्या किंवा परिस्थितीदृष्ट्या फरक असेल, पण त्याच्यामध्येही राम आहे आणि माझ्यामध्येही राम आहे ही दृष्टी त्याला असल्यामुळे त्याचं वर्तन स्वार्थाचं राहत नाही. अशावेळी त्याचं जे वर्तन होतं ते भगवंताच्या नामाला धरूनच होतं. साहजिकच त्याला समोरच्या व्यक्तीमध्ये, समोरच्या घटनांमध्ये परमात्म्याची सत्ता दिसते. राम करता आहे या भूमिकेवरती तो अखंड राहतो. आणि असा जो साधक असतो त्याचं वर्णन करताना नामदेव महाराज म्हणतात, नाम हाची स्वार्थ तया झाला. त्याला नाम हाच स्वार्थ होतो आणि भगवंताचं नाम हे सर्वव्यापी असल्यामुळे तो खऱ्या अर्थानं निस्वार्थी होतो. शेवटच्या ओळीमध्ये नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे हा जप करी तू अमूप.
हा जप म्हणजे कोणता जप? भगवंतच मी आहे याचा जप. नुसता भगवंताचा जप नव्हे. प्रत्येक नामाबरोबर ते नाम आणि आपलं आत्मस्वरूप आणि आत्मस्वरूप आणि मी या तिघांमध्ये भेद नसून हे तिन्ही एकच आहेत या जाणीवेने ते घेणं. हे नामस्मरण जर घडलं आणि तेही अमूप, तर नामे चुके खेप इये जनी असं नामदेव महाराज म्हणतात. हे नामस्मरण अमूप घडणं गरजेचं आहे. अमूप म्हणजे पुष्कळ, कारण मगाशी आपण पाहिलं पहा की मी म्हणजे देह याचं अनुसंधान पुष्कळ झाल्यानं आपली देहबुद्धी घट्ट झालेली आहे. तर ह्या नामाचं म्हणजे भगवंत, नाम आणि मी हे वेगळे नसून एक आहोत या नामाचं अनुसंधान अमूप होणं गरजेचं आहे, तरच आत्मबुद्धी स्थिर होईल आणि हे याच जन्मी घडेल असं नामदेव महाराज म्हणतात. कारण जर जन्म आहे तरच या जन्ममरणाच्या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. जसं की आपण समजा नदीमध्ये आहोत तर नदीमध्येच हातपाय मारले तर आपण पुढे जाणार, हवेमध्ये हातपाय मारले तर काहीही उपयोग नाही. त्यामुळे देह आहे तोपर्यंतच मोक्षाचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. हेच नामदेव महाराज म्हणतात, नामे चुके खेप इये जनी. भगवंताच्या नामाच्या अनुसंधानामुळे आपली खेप म्हणजे आपलं पुन्हा पुन्हा जन्म घेणं जे सुरू आहे ही खेप नाहीशी होईल. पण त्यासाठी हा जप करणं गरजेचं आहे. आणि हा जप म्हणजे नेमकं काय हे आपण मगाशी पाहिलं. नामा म्हणे हा जप करी तू अमुप, नामे चुके खेप ये जनी, असा हा या हरिपाठातील 14वा अभंग आहे. भगवंताच्या प्राप्तीची गडबड करणं गरजेचं आहे, पण ती गडबड आपल्या हातून होत नाही, कारण आपल्याला माया गोड लागते. या मायेला बाजूला करून नामामध्ये रंगून जाणं गरजेचं आहे. असा जो रंगून जाईल आणि नामाच्या खऱ्या अर्थाकडे जो जाईल आणि भगवंत आणि आपण वेगळे नाही या अनुभूतीपर्यंत जो पोहोचेल त्याचा उद्धार निश्चित आहे असं नामदेव महाराज या अभंगामध्ये सांगतात. आपण यापुढील अभंगही यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.